आज आमच्या युवा लातूर सायकलिस्ट क्लबतर्फे आषाढी सायकलवारीचा हा योग जुळून आलेला आहे आणि या सायकलिंगच्या वारीची सुरुवात करण्यासाठी, झेंडा दाखवण्यासाठी मी आज उपस्थित आहे. याचा मला या सायकलिस्ट क्लबचा मेंबर म्हणून आनंद होतो. या सायकलिस्ट क्लबला त्यांच्या प्रवासासाठी मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. हा सायकलिस्ट क्लब 5 वर्षापूर्वी स्थापन झाला आणि सायकलिस्ट क्लबचे मेंबर दरवर्षी आषाढी वारीसाठी सायकलिंग करत जात असतात पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनाला आणि ही संख्या दरवर्षी ज्या पद्धतीनं वाढत जात आहे त्या पद्धतीनं बघितलं तर हा खरंच आनंद देणारा क्षण आहे. आणि सायकलिस्ट क्लबच्या आमच्या सगळ्या मेंबरना मी आज या वारीसाठी हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांना ही वारी सेफ ठरो, आनंदाची ठरो आणि पुढलं येणारं वर्ष त्यांच्यासाठी सगळ्यांसाठी सुखा समाधानाचं जावं एवढीच सदिच्छा. Thank you.
2021 पासून हा लातूर सायकलिस्ट क्लबचा उपक्रम आहे. 2021ला आमचा LCC स्थापन झाली, त्यावेळेस फक्त 6 सदस्य होते. नंतर त्याची वाढत वाढत संख्या आज रोजी 350च्या जवळजवळ गेलेली आहे. पहिल्यांदा आम्ही 6 जणच वारीला गेलो, नंतर 35, नंतर 75, असं करत करत यावर्षी आमचा 175चा आकडा जवळजवळ गेलेला आहे. आणि मला सांगायला आनंद होतो की या वारीच्या उद्घाटनाला सन्माननीय खासदार साहेब आलेले आहेत. मी त्यांना एकच विनंती करणार आहे या आपल्या मार्फत की या लातूरला खूप सायकलिस्ट झालेले आहेत आणि वृक्ष टीम असेल किंवा आम्ही पर्यावरणपूरक रॅली तयार करतो, नेहमी वृक्ष लावतो. मला आज साहेबांना एकच विनंती करायची आहे की या लातूरमध्ये एक सायकल ट्रॅक आमच्यासाठी निर्माण व्हावा आणि तो यांच्या काळातच व्हावा अशी मी अपेक्षा पांडुरंग चरणी करतो. आणि साहेब आले त्याबद्दल त्यांचे धन्यवाद मानतो. आपण
काय संदेश देत वारी निघालेली आहे, काय उद्देश असतो याच्या मागचा आणि यावेळेस काय कसं असणार आहे प्रोग्राम?
ही वारीचा यावेळेसचा उद्देशच आहे पर्यावरणपूरक आहे. जवळजवळ 97 क्लब महाराष्ट्रातून आलेले आहेत. लातूरला आयोजक पद असल्यामुळे 97 क्लब, 5000 सायकलिस्ट पंढरपूरला येणार आहेत आणि त्या ठिकाणी रिंगण सोहळा आणि संमेलन दोन्ही आहे. आणि सांगायला आनंद दुसरा आहे की राज्यमंत्री, क्रीडा राज्यमंत्री केंद्राच्या श्रीमती रक्षा खडसे मॅडम या ठिकाणी येणार आहेत. आपल्या जिल्ह्याचे सहकार मंत्री त्या ठिकाणी आहेत. आणि आपण ही जी रॅली आयोजित केलेली आहे ही पर्यावरणपूरक रॅली आहे.